नमस्कार. निवडणूक विशेष हा कार्यक्रम होऊ द्या चर्चा. या कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये जातोय आणि लोकांच्या नेमक्या मनामध्ये काय चाललंय, या निवडणुकीविषयी त्यांचं मत काय आहे, काय आहेत त्यांच्या समस्या समस्या काय आहेत त्यांच्या समस्या, काय आहे त्यांचा अजेंडा, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. आज आपण या गावामध्ये आलेलो आहोत आणि इथल्या लोकांशी आपण, हा शहरी भाग आहे आणि इथल्या नेमक्या समस्या काय आहेत, काय यांचं मत आहे, हे आपण यांच्याकडनं आता जाणून घेणार आहोत. पाहूयात काय म्हणतायत एक एक आमचे या ठिकाणी असलेले लोक. निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये आता काही मंडळी माझ्या आजूबाजूला बसलेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
गाव सडेत, kopargaon तालुका, इथून दहा किलोमीटर गाव आहे.
बर बर. आता निवडणुकीची तारीख तर माहिती आहे आपल्याला, झालेली डिक्लेअर, एकोणतीसला मतदान आहे आपलं.
हो, एकोणतीस तारीख, एकोणतीसला मतदान आहे.
काय एकंदर वातावरण कसं काय?
वातावरण करण्या वातावरण नको आणि वरणही नको, सगळं वरण भात झाला आहे. लोकप्रतिनिधी हा कसा असावा? एकमती असावा. आमचे काही नेते बारामतीचे आहेत. आमचा नेता कसा असावा? एकमती असावा. आणि असाच नेता आम्ही वाकचौऱ्यासारखा नेता दिल्लीत पाठवावा, अशीच माझी सर्व मतदार बंधूंना विनंती आहे.
गेल्या पाच वर्षाच्या कारभाराबद्दल एकूण काय मत आहे तुमचं?
कारभाराबद्दल जर बघितलं तर देशाचं संरक्षण आणि परराष्ट्र धोरण हे जर पाहिलं तर मोदी साहेबाचं अत्यंत उत्तम धोरण आहे. बाकी शेतकऱ्याच्या दृष्टीने जर पाहिलं तर भाजप सरकारने कुठलंही काही केलेलं नाही. आणि मी भाजपचाच कार्यकर्ता आहे, तरी पण त्यांच्या विरोधात पासला म्हणून काय झालं? असल्या लोकाला कोणीतरी पाठवायचं आणि कोणीतरी त्यांनी शेतकरी आणि ग्रामीण भागाला विसरून जायचं. समृद्धी मार्ग, मेट्रो रेल्वे, अजून तुमचीवाली स्मार्ट सिटी. अरे समृद्धी मार्ग कोणाचा? अहो नागपूर मुंबईचा व्यवहार दळणवळण चालावा, त्यांचा विदर्भ स्वतंत्र तोडून घ्यायचा म्हणून त्यांच्या हितासाठी तो आमच्या शेतकऱ्याच्या घरादारावर नांगर फिरवले, त्याचा जीवन सं संसार उद्ध्वस्त केला आणि त्याला समृद्धी नाव दिलं. ज्याच्या घराचं उद्ध्वस्त झालं तो शेतकरी, त्याला समृद्धी नाव. समृद्धी यांची आहे, शेतकऱ्याची नाही. उमेदवार जर निष्क्रिय असेल तर त्याला काय म्हणून आम्ही मत, आम्ही काही टेंडर नाही घेतलं त्यांच्यावालं. काय सूर्यभान पाटलाबरोबर काम केलेले आम्ही सच्चे माणसं आहेत आणि आम्ही खोटं नाटे कामं करणार नाही काय, आणि चुकीचा माणूस दिल्लीत पाठवणार नाही. हे माझं वैयक्तिक मत. आणि जनतेनं सुद्धा त्याच्यावर विचार करावा का आपल्या देशाची जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर चांगले माणसं संसदेत पाठवले पाहिजे. आणि हे पक्ष वगैरे हे गुंडा झुंडाच आहे, पाहतो आपण सगळं लोकशाहीचा तमाशा झाला आहे. हां, काय चालतं तिथं लोकसभेमध्ये? त्या लोखंड्याने पाच वर्षात लोकांकडे डोकून सुद्धा पाहिलं नाही आणि म्हणून तो निष्क्रिय उमेदवार आम्हाला नको आहे, अशी आमची मतदार म्हणून सनी इच्छा आहे.
अतिशय
आणि ही माझीच नाही तर पण सगळ्या मतदारसंघाची इच्छा आहे, kopargaon मतदारसंघ.
अतिशय परखड आणि अभ्यासू मत त्यांनी या ठिकाणी मांडलेले. पण आणखी बरीच मंडळी या ठिकाणी आहेत, तरुण काही पोरं आहेत, त्या तरुणांशी देखील आपण बोललं पाहिजे. पोरांनो इकडे या, चला.
निवडणूक आहे आपली, इथलेच ना तुम्ही?
हा, इथले प्रॉपर कोपरगाव.
हां, बरोबर का नाही? प्रॉपर इथले. काय निवडणुकीबद्दल काय तुम्हाला वाटतं? आता तरुणांच्या तर अनेक समस्या आहेत, त्याच्याबद्दल काय तुम्हाला काय बोलायचं बोला जरा.
<laughs> बोलणार तरी काय आहे?
बोला ना आता, काय तुमच्या नोकऱ्याचा काय प्रश्न आहे का? काय रोजगार
आता काय, आता
नोकरी नाही
मिळतोय?
नोकरी नाही भेटत, काय नाही भेटत आणि काय करणार अजून?
भेटत, बारावी पास झालं नोकरी नाही भेटत.
काय झालं गेल्या पाच वर्षात तुमच्या रोजगारामध्ये वगैरे काय फरक पडला, मिळाला नाही मिळाला, काय तुमचं असेल ना मग काय माहिती का?
काय
तुम्ही तरुण पिढी हे देशाचं भविष्य आहे आणि तुम्ही जर बोललात तर आपली लोकशाही बळकट होणार आहे.
बोल राहुल, बोल. याच्याकडे द्या, याच्याकडे, याच्याकडे सांगा.
बोला ना, शिकतोयस का तू आता?
हो, शिकतोय, कॉलेजला आहे.
कॉलेजला आहे ना.
बर बर बर. काय तुला काय वाटतं गेल्या पाच वर्षाच्या कारभाराबाबत आहे का समाधान विमाधान आहे का काय?
हा, थोडंफार आहे.
आहे. आणखीन काय व्हायला पाहिजे असं वाटतं तुला?
हा आहे. आणखीन काय भरपूर व्हायला पाहिजे, म्हणजे शिक पोरांना नोकऱ्या लागल्या पाहिजे.
भरपूर म्हणजे काय? भरपूर सांग ना बाबा. काय पोरांना नोकरी लागल्या पाहिजे.
हा, अजून भरपूर नाही का सवलत बिवलत मिळायला पाहिजे.
हे पाच वर्षानंतर नाही का, म्हणजे एकदाच जेव्हा मतदान झालं का तेव्हाच येते.
हा, बाकी
हां
यांचं का बाकीचं कोणीच येत नाही, फक्त एक दिवस फक्त बोट मागायला येते.
कोणीच येत नाही, नंतर कोणी भडकत पण नाही.
हां,
मतदान झालं का मग तो माणूस बी कोण आहे ब- काहीच माहीत नाही, भाग होऊन जातो लगेच.
नाही.
असं होतंय. बरं बरं बरं
उप चांगला माणूस आला म्हणजे नाही का वर्षानुवर्ष पाहिलं पाहिजे असं.
चांगला माणूस आपण निवडायचा आहे.
निवड हा निवडतो आता काय आहे,
बरोबर.
निवडू
आपल्या
कसं झालं
निवडू
हातात आहे.
आता
हा
अध्यक्ष निवडू चांगला माणूस.
आता कसं आहे माहिती आहे का, तुम्ही तरुण म्हणून तुम्ही आता हे सरकार पाहिलेलं आहे, कदाचित त्याच्या आधीचं सरकारच्या वेळेस तुम्ही लहान असताल, पण तुम्हाला थोडेफार तर माहिती असेल बाबा की काय तुम्हाला फरक वाटतो रे या दोन सरकारमध्ये?
हा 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 तेव्हा लहान होतो. हा
एक आघाडीचं सरकार आणि एक एन डी एचं सरकार, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आणि आता हे बी जे पी आणि त्यांचे जे सहपक्ष आहेत त्यांचं ते एन डी एचं सरकार. या दोन पक्षांमध्ये का असा फरक वाटतो तुम्हाला?
पहिलं सरकार रिॲक्शन लेट घेत होतं, हे सरकार लवकर रिॲक्शन घेतं असं विषय
बर,
हा
हम्म, नाही का म्हणजे.
हां हां.
हम्म.
आणखीन काय तू
आणखीन म्हणजे
स्थानिक तुम्हाला काय प्रश्न, स्थानिकच्या प्रश्नाची तुम्हाला काय जा माहिती आहे का बाबा? आपल्या आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये हा प्रश्न आहे प्रलंबित आहे, तो सोडला पाहिजे, तो कोण सोडू शकतो असं वाटतं तुम्हाला? काय
रस्ता फक्त हा प्रश्न आहे हा.
रस्त्याचा प्रश्न आहे?
हा बस.
हा, रस्त्याचा प्रश्न, बाकी काहीच नाही.
रस्त्याचा मेन प्रॉब्लेम आहे ना.
हा
रस्त्याचा मेन प्रॉब्लेम आहे गावात.
तुम्ही आता kopargaवातले रस्ते पहा, निम्म्याच्या वर तर नुसते खड्डेच खड्डे.
हा
सगळे नुसते म्हणता नाही का आम्ही रस्ते बनवू रस्ते बनवू, पण अजूनपर्यंत कुठं बनवले आहे?
हा बनवलं ते.
तसेच तर आहे kopargaoची परिस्थिती.
हा
बर बर. आणखीन काय?
आणखी आता
आणखी आता बोलण्यासारखं आता भरपूर काय, पण आता <laughs> खासदार असा असला पाहिजे नाही का, शब्द दिला ना
हां, खासदार बा तुमच्या.
रस्ता तर केलंच पाहिजे ना,
ते पूर्ण झालं पाहिजे नाही का,
हा
शब्द दिला तर केलंच पाहिजे.
शब्द दिला तर पूर्ण झालं पाहिजे.
नाही तर येते काही येते नाही, काय म्हणताय करू असं करू तसं
अच्छा, म्हणजे
करू करू करू
करू,
कोणीच काय येत नाही.
काही करायचं तर काहीच नाही,
पण काहीच करते नाही, नाही का. फक्त येते बोली बच्चन हार्ड एकदम नाही का, बहुत हार्ड.
येस येस येस, हां
तसे बोली बच्चन देते, एक दिवसासाठी मतदान देते, मतदान घेतलं का मग नाही का विसरून जाते.
हां, बरोबर आहे.
यायला हे पोऱ्या कुठला जाऊ दे, काही घेणे त्यांचे, त्यांना पैसे येते बस, आपलं काय बाकीच्याकडे लक्षच नाही.
काहीच नाही काहीच नाही. आपलं काम होतंय.
अरे असे तुमच्यासारखे तरुण पोरं खरं बोलले पाहिजे.
सरळ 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 गोष्ट म्हटलं ना, अपना काम बनता.
अहो आम्हा आम्हाला काय नेते कोणाशी घेणं नाही आहे, आपल्याला काही
हा, बरोबर आहे.
एक मिनिट.
कोणाशी कोणाशी घेणं नाही, ते काय आपल्याला आणून देत नाही.
हां,
आपण स्वतः जेव्हा जातो तेव्हा भेटतो, तेव्हा कमवतो, खातो पितो, संपला विषय.
प्रश्नच नाही. बरोबर बरोबर.
पण हे एक दिवस येतं नाही का तुम्हाला असं करू, मग आपली छातीवरती अरे हा ह्यो आपल्यासाठी असं कर, मग मतदान त्याला देऊन टाकतो आपण.
आता kopargaoमध्ये कोणालाच नोकरी नाही, आमच्यासारख्या मुलाला एकाला बी नोकरी नाही, बाहेरगावी जावं लागतं नोकरी बघण्यासाठी.
हा नोकरी सुद्धा नाही अजून, पुण्याला जावं लागत फार.
नोकऱ्या पाहायसाठी आता काय
सध्याची कंडिशन अशी आहे, अपना काम बनता भाड में जाए जनता,
जनता बस.
काहीच विषय नाही.
बाकी काहीच विषय नाहीये.
धंद्याची काय कंडिशन आहे बाबा आपल्या गावात?
अहो धंदे
धंदा तर धंदा तर काहीच नाही.
अहो काही गरिबांना राहायला घर नाहीये, खायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, खायला जेवण नाहीये.
काही काय कामं कधी भेटतील?
आता घरं नाही, मग ते तर म्हणतात आम्ही बाबा ते पंत पंतप्रधान आवास योजना आहे त्याच्यातनं घरं दिली.
हा हा ते सगळं त्यांनी ते त्यांनी सगळं केलं, संडास बाथरूम बांधलं, हे बांधलं, सगळं बांधलं.
आता बोलणं बोलण्याच्या गोष्टी फक्त कुठे आहे? आता तुमच्या समोर आहे ना सगळं, दिसतंय का तुम्हाला काही इथं kopargaon दिसतंय का काही?
काय रस्ते तुम्ही आता इतकी लांबून आले पण रस्ते तर आहे का एकदम सरळ?
हां,
खड्डेच खड्डे जागेत.
बरोबर बरोबर.
अहो काय बोला आता काय.
एकंदर या सगळ्या तरुणांनी आपलं मत जे आहे अतिशय परखडपणे मांडलेलं आहे. यांचा एकच प्रश्न आहे की रोजगाराची जी निर्मिती आहे ती निर्मिती कुठंतरी थंडावली आहे आणि तरुण बेरोजगार झालेला आहे, तर त्यांना रोजगार मिळाला पाहिजे आणि येणारा खासदार असा असला पाहिजे की जो यांना नेहमी भेटला पाहिजे, त्यांच्यासाठी नेहमी उपलब्ध झाला पाहिजे, त्यांनी त्यांची कामं केली पाहिजेत. बरोबर आहे का नाही? तर अतिशय सुंदर असं हे आणि आपल्या कार्यक्रमाचं नावच आहे. काय कार्यक्रमाचं नाव होते का? होऊ द्या चर्चा. काय आहे कार्यक्रमाचं नाव आपल्या?
होऊ द्या चर्चा.
होऊ दे चर्चा,
हा, तर चर्चा झाली पाहिजे का नाही? आणि चर्चा जर झाली नाही तर तुमचं मत तिथपर्यंत, म्हणजे तुमचं जे म्हणणं आहे ते तिथपर्यंत जाणार नाही.
चर्चा झाली पाहिजे. हा ते तिथपर्यंत नाही, बरोबर.
पण काय होतंय माहिती का, नुसतीच चर्चा होण्यात पण उपयोग नाही. आपली लोकं काय करतात माहिती का, चर्चा खूप करतात आणि मतदानाच्या वेळेस नेमकी सुट्टी घेतात, फिरायला जातात, पिकनिकला जातात. तर तुम्हाला आहे ना, तुमच्या तरुण पिढीने मला वाटतं एक सगळ्या आमच्या प्रेक्षकांना आणि मतदारांना एक आव्हान करा की बाबांनो मतदान करा, हां,
हा बरोबर. हा
मतदान करा, पण अशा व्यक्तीला करा ना जो व्यक्ती आपल्या सगळ्या सोय सुविधा नाही का पूर्ण करेल, अशा व्यक्तीला
मतदानाचा टक्का वाढवा. हा,
हा.
मतदान करा. आमचं असं एकच मत आहे ना एक सगळ्यांना,
मतदान करा. मग आता जरा सगळ्यांनी जोरदार म्हणा, मतदान हा आपला हक्क आहे,
मतदान हा आपला हक्क आहे, तो बजावलाच पाहिजे, तो आम्ही बजावणारच.
तो बजावलाच पाहिजे, तो आम्ही बजावणारच, आम्ही तरुण, या देशाचं भविष्य आहे आणि आम्ही ते ठरवणार.
आम्ही तरुण या देशाचे भविष्य आहे, आम्ही ते ठरवणार.
धन्यवाद. तर अशी पोरं आहेत, मोठ्या उत्साहानं बोलणारी तरुण मंडळी आहे. का काय वाटतं तुम्हाला गेल्या पाच वर्षात मोदी सरकारचं काम, त्याच्या आधीचं काँग्रेस सरकारचं काम, काय तुम्हाला काय फरक वाटतो का?
आता मी एक शेतकरी कुटुंबातली आहे.
बरं, हां, मग तो बोललंच पाहिजे.
तर मग शेतकऱ्यांचा विषय कसा, आपल्या पीक मालाला भाव नाही, काय नाही. गेली पाच वर्ष आम्ही कधी कांदा करतो, कधी बाग करतो. बाग केला तर बागाला भाव राहत नाही, कांदा केला तर कांद्याला भाव राहत नाही. मागच्या वर्षी भाव होता सुरुवातीला सुरुवातीला आता शेतकऱ्याला कशी अपेक्षा असते, थोडे दिवस ठेवलं म्हणजे पुढच्या वेळेस भाव वाढेल. तर नंतर शेत अं, शेतकऱ्यांचा माल राहतो साठवणुकीचा, तेव्हा मोदी सरकारनं पूर्ण भाव कमी करून टाकला. शेतकऱ्यांना मागच्या वर्षी तर काहीच मोबदला भेटला नाही. आता माझी स्वतःची परिस्थिती सांगायची ठरली तेव्हा आता मला पूर्ण कांदा आमचा तसाच होता, पण तेव्हा शेतकऱ्यांना भावच भेटला नाही. कर्जमाफी करू करू करू, कर्जमाफी तर काय मोदी सरकारने केलीच नाही.
मग ते अनुदान जे त्यांनी आता जाहीर केलं होतं बाबा सहा हजार रुपये वर्षाचं, तर त्याचा त्या पहिला हप्ता आला का नाही त्याचा?
ते तर अजून आमचा काय नाही, अजून तर नाही आला, अजून नाही पोहोचला.
काय तुमच्यापर्यंत पोहोचलाच नाही. मग तुमच्या ओळखीचे जेवढे आहेत आजूबाजूला गावात कोणालाच काही मिळालेलं नाही अजून?
म्हणजे गावात तर काय प्रश्न नाही, माझ्या कुटुंबात नाही आला अजून.
बरं बरं बरं. आणखीन तुम्हाला काय वाटतं, काय यातनं सुधारणा व्हायला पाहिजे की की आता परिस्थिती बदलली पाहिजे का सरकारच बदललं पाहिजे, काय नक्की तुम्हाला काय वाटतं?
सरकार बदलो या परिस्थिती बदलो, पण माणसं आमचा गावाचा विकास झाला पाहिजे, आमचा शेतकऱ्यांचा बी विकास झाला पाहिजे. सरकार असं पाहिजे की त्यांनी नोकरीवाल्यांना बी फायदा करून दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना बी, सगळ्यांनाच आपला देश सुधारला पाहिजे.
आणखीन एक महत्त्वाची घटना घडली बघा की दोन वर्षापूर्वी नोटबंदी झाली होती आणि या नोटबंदीचा सर्वात जास्त त्रास हा महिला वर्गाला झाला अशी एक चर्चा सगळीकडे आहे, आहे का नाही?
हम्म. महिला वर्ग महिला वर्गाला झाला.
का आपण बचत केलेली होती, इकडे तिकडे ठेवलेली होती, तर ती बचत आपली समजा गेली.
हो, गेली.
काय वाटतं ही नोटबंदीचं काय फायदा झाला का तोटाच झाला नुसता?
आता नोटबंदी आता आपल्यासारख्या छोट्या महिलेचं काही नाही एवढं.
हां
आता नोटबंदीचा जो विषय होता तो मोठ्या मोठ्या म्हणजे व्यापाऱ्यांना यांना झाला असेल नुकसान, आम्हाला काही एवढं नाही.
हां बरं बरं. तर ताई धन्यवाद ताई, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. ताईंनी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. आई नमस्कार. आम्ही आलेलो आहे. आम्ही आता सध्या वातावरण माहिती कसलं आहे, एकतर गरमी आहे, वातावरण झालं तप्त, आणि दुसरं तप्त वातावरण झालं ते निवडणुकीच्या प्रचाराचं. तर आता निवडणुकीची रणधुमाळी अगदी जोरात चाललेली आहे बघा. असा हा जसा धुराळा उडतोय तसा सगळीकडे नुसताच धुराळा चाललाय, प्रचाराचा धुराळा चाललाय. प्रत्येकजण म्हणतोय आम्ही हे काम केलं आणि ते काम केलं. काय तुम्हाला वाटतं आपल्या इथं काय काय काम झालेलं नाही आणि काय काम झालंय?
काय काम झालं भाऊ आता? काय पाऊस पाणीच नाही तर काय काम करणार आहे?
पाऊस पाणी तर होईल हो, पाऊस
सरकार बी जे काय पिकत इकून तिकून तर सरकार भाव देत नाही.
भाव नाही का मालाला?
हां,
मग ते हमी भाव देणार होते, त्याचं काय झालं मग?
आता काय माहिती भाऊ काय करते पोरं, आम्हाला काय सांगताय बाय माणसाला.
ते अनुदान आलं का? अनुदान नाही आलं का?
नाही ना आलं, मा नाही ना आलं अनुदान.
अजून नाही आलं.
नाही.
आणि ते पंधरा लाख देणार होते ते,
कोणची पंधरा लाख?
ते म्हणले होते पंधरा लाख खात्यामध्ये भरणार म्हणून, नाही आले का?
<laughs> नाही नाही, आम्हाला नाही येईल पंधरा. नाही, आम्हाला नाही आलं.
नाही आले का? बरं, अजून काय वाटतं तुम्हाला? या पोरा सोरांना सांगा म्हणा जरा मतदान करा, हे करा, पोरं सोरां म्हणजे तुम्ही सांगा जरा पोरांना, हे पोरांना म्हणा मत मतदान करा जरा तुम्ही.
करतील ना मग पोरं मतदान, मग करतील ना, त्यांना समजत ना त्यांचं काय परपंच, त्यांना काही वाईट लागत काय?
होय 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 हे असं आईचं म्हणणं आहे.
हां.
आ आई आमची फार योग्य बोलली, चांगली बोलली, थोडक्यात बोलली.
बरं, काय बोलताय?
काय वातावरण सध्या कसं काय आपलं पावसा पाण्याचं तर काय दिसा ना, नुसतंच दुष्काळ आहे आपल्याकडं.
हा ना, त्याला का
मग ते सध्या काय निवडणुकीचं लय रणधुमाळी चालली, काय वाटतं तुम्हाला?
आता आपल्याला नाही, आम्हाला नाही काही सांगता येत.
निवडणुकीचं काहीच नाही का?
हा, आम्हाला आम्ही तिकडे राहतो संसारला, लगे वस्तीवर राहतो, तेव्हा माहितीच नाही ना कोण उभं आहे आणि काय आहे ते माहितीच नाही.
कुठं मतदान करता का नाही?
मतदान करतो.
मग कसं काय करताय? कोण उभं आहे माहीत नाही तर मतदान कसं काय करायचं?
आणि मग येते ना आता.
शिलीप
हा, कोणी आलं ते स्लिप घेऊन तेव्हा करायचं पाहायचं.
असं असं नाही, मतदारांनी जागरूक राहिलं पाहिजे. आता काय तुमच्या भागात का समस्या काय, मतदान करताना काहीतरी कारण असतं ना, ह्याला देताना बाबा आपण म्हणतो ह्याला का द्यायचं, ह्याला का नाही द्यायचं.
तुम्ही सांगितलं, आम्ही तुमच्या मागे आहे, बाकीचं काय करायचं?
नाही तर आम्ही कसं काय, तुमच्या इथं काय समस्या आहे ते तुम्ही सांगायचं.
<laughs> नाही नाही आणि ते नाही, आम्हाला माहितीच नाही, कोणीच आलं नाही आमच्याकडे.
बरं, होय का?
तुम्ही जसे आ- आमच्याकडे जसे तुम्ही आले इथे बसले, तुमच्याशी बोलायचं मग बोला.
हां, बर बर शेतीच
कर्जमाफी मिळाली हा, पण आता यायचं होतं तर ते कुठे आलं? काहीच नाही आलं.
काहीच नाही आलं का?
आ, नाही ना, का- नाही ना, मी आ- गेलतो नाही, पुस्तक घेऊन गेलतो बँकेत.
अजून नाही आले का?
नाही नाही,
मग ते पंधरा लाखाचे
काहीच नाही. नाही हो, काही खोटं बोलत आहे.
पंधरा लाख येणार होते ना, मग काय
अहो तिथं आलो, पण पुस्तक घेऊन आलतो मी, गेलो तर ते नाही आले म्हणे, नाही जमा.
मग
हा, नाही उघडायला होतं, उघडेले जमा होईन जमा होईन होईन काय ते जमा आणि काय ते काय काही नाही झालं.
अजून जमा नाही झाले का?
नाही, हे काय हो?
आणि मालाला भाव?
मालाला भाव गेले, डब्यात गेले.
आता हमी भाव देणार होते ना.
<laughs> काय ते उगाच काय काय खरं आहे.
एवढ्या नोटा जर ब्लॅक मग पैसा होता मग तो गेला कुठे? तो का बरं बदलून भेटला?
खरंय खरंय, हा मुद्दा
हां, भ्रष्ट नव्या नोटा कश काय बदलून भेटलं? मोदीने हा प्रश्न सो जनतेसमोर मांडला पाहिजे, बोललं पाहिजे.
बर, मग काय काय तुम्हाला वाटतं आता हे या सर
नोट या सरकारने ते काहीच कामं केले नाही, शेतीविषयक पण कामं केलेले नाही.
काम नाही
शेतीला हमी भाव देणार होते, का बरं दिला नाही त्यांनी? शेतीला कोणत्याच मालाला दिलेला नाही,
हमी भाव तर दिला म्हणतात ते, नाही दिलेला.
नाही दिलेला
आणि ते तुम्हाला अनुदान दिलं म्हणतायत पैसे.
नाही. उलट हिने दु आमच्या दुधाला काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात सत्तावीस रुपये दुधाला भाव भेटत होता.
हां बर,
यांचं सरकार ज्यावेळेस आलं, केंद्र सरकार तीन टक्के दूध पावडरला अनुदान देत होतं, राज्य सरकार दोन टक्के अनुदान अनुदान दूध पावडरला देत होतं. तिने ते आलं सरकार आल्याबरोबर बंद केलं आणि ते दुधाचे भाव सत्तावीसवरून सोळा सतरावर आले.
हां
अशी तीन वर्ष शेतकऱ्यांनी कष्टाने ते दूध काढलेलं असतं, त्या भाव दुधाला तीन वर्ष भाव मिळाले नाही, त्यामुळे दुधाचा कोलमडून गेला. आज दुधाचा प्रश्न एकदम म्हणजे शेतकऱ्याला दूध दुधाविषयी शेतकरी म्हणतात दूध उत्पादन केलंच नाही पाहिजे बुवा.
हां, आणि ते अजून बरेच आश्वासन दिले होते ना, एक पंधरा लाखाचं पण होतं ते.
ते पंधरा लाख ते ते तो ते मोदी येतो काही पण आकडेवारी, मोदी सरकारी आकडेवारीमध्ये बोलतो, शेतकऱ्याला गुडमळून टाकतं.
तो आज पिंपळगावला बसवून आलाय तर काही लाखोनी खर्च त्याच्यावर केलाय लोकांचे. काय चर्चा तुम्ही बोला.
हां बोला बोला इकडे बोला की, या इकडे या.
पिंपळगाव बसवंत आज मोदी साहेब येले तर लाखोनी खर्च केलाय आणि इकडे लोक आहे तडपडून मरू राहिले.
हां,
लोकांचा काय फायदा त्या मोदी साहेबाचा आज?
काय आपल्या भागात काय नेमक्या समस्या काय आहेत?
दुष्काळाच्या योजना कुठं राबवल्या गेल्या नाही.
काय समस्या काय दुष्काळाच्या योजना?
एवढा भयानक दुष्काळ असताना जनावरांचा प्रश्न आहे, पाणी पिण्याचा प्रश्न आहे, तो त्यांनी मांडलेला नाही
हां हां, बसा बसा बसा. हां, काय दुष्काळाचं काय म्हणले तुम्ही?
आहे. नाही नाही दुष्काळाच्या उपाययोजनाच नाही ग्रामीण भागात. आज जनावरांना चाऱ्याचा प्रश्न गंभीर पडलेला आहे.
हां
पि जनावरांना पिण्याचं पाणी या भागात पाणी आहे पण ते क्षारयुक्त पाणी ते जनावरांना चालत नाही. ते पाणी जनावरं प पिऊन ज काही जनावरं द मृत्युमुखी पडू राहिले. पण सरकार या योजना फक्त त्यांना election च ते पाहू राहिले.
हां,
आज शेतकऱ्याच्या या प्रश्नाकडे त्यांचं लक्षच नाही.
काय वाटतं मग तुम्हाला आता ते योग्य काय वाटतं बाबा तुम्हाला? आता आपण दोन सरकाराबद्दल बोललो आपण, समजा आता विरोधी पक्ष विरोधी सरकार जे होतं पहिलं होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं आघाडीचं सरकार होतं, आणि आता एन डी एचं सरकार आहे म्हणजे बी जे पीचं त्यांच्या सहपक्षांचं. तर याच्यामध्ये जर आपण तुलना केली, काय तुम्हाला कुठलं असं वाटतं की सर्वसामान्यांचे प्रश्न बाबा हे लोक सोडू शकतात आपले?
सर्वसामान्यासाठी काँग्रेस जे सरकार होतं तेच योग्य होतं. बी जे पी फक्त या आकडेवारी इतके लाख दिले तितके लाख दिले एवढंच बोलतात ते, पण प्रत्यक्ष त्यांनी काहीच केलं. फक्त आ आकडेवारीमध्ये सामान्य लोकांना ते गुडमळून टाकतात. त्यांनी आपलं गॅस टाकीवर जे अनुदान भेटतं ते थोडं थोडं ते कमी करू राहिले. दर महिन्याला ते चौदा रुपये अनुदान प्रत्येक टाकीवर कमी करू राहिले. आज त्यांना ते गॅस टाकीचं अनुदान पण कमी करायचं आहे.
अनुदान मिळत नाही का गॅसचं?
अनुदान मिळतं पण ते कमी कमी करू राहिले.
हां,
आता थोडा चार पाच वर्षात ते अनुदानसुद्धा ते बंद करणार आहे, त्यांचं ती योजना आहे. नाही, मा महागाई ती वाढणार आहे, जशी पेट्रोलचे भाव वाढणार आहे तशी महागाई वाढणार आहे.
ते क- खरं हां
सरकार स्वतःचं उत्पन्न वाढवायचा प्रयत्न करतं, पेट्रोलचे भाव वाढवतं म्हणजे सरकार त्याचं उत्पन्न वाढवतं त्यांचं, पण सामान्याचं उत्पन्न वाढवायचा प्रयत्न सरकार करीत नाही.
आणि ते पेट्रोलचे भाव का वाढले म्हणतो माहिती आहे का तुम्हाला? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत त्याची वाढ झाली म्हणून पेट्रोलचे भाव आपल्याकडे वाढले असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, सरकार जो टॅक्स लावतो तो कुठं जातो? तो सरकारच जमा होतो ना, सरकार तो टॅक्स वाढवतं पेट्रोलवरती, त्याच्यामुळे भाव वाढतात.
तर पेट्रोल भाववाढीचा एक मुद्दा या आमच्या भावानी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. असे बरेच मुद्दे आहेत आणि अनेक मुद्द्यांचा आपण या ठिकाणी उहापोह करतो आहोत, आढावा घेत आहोत. अ, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अ, वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन तिथल्या मतदारांशी, तिथल्या लोकांशी, जनतेशी संपर्क साधत आपण हा कार्यक्रम पुढे नेत असतो, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे होऊ द्या चर्चा. आणि या चर्चेच्या माध्यमातून आपण जाणून घेत असतो त्यांचं नेमकं मत काय आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी या ठिकाणी थांबणार आहे, पण मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला एक आव्हान आमचं असं आहे की एकोणतीस तारखेला आपलं जे मतदान आहे ते मतदान मात्र आपण जरूर करा, कारण हा आपला हक्क आहे, ते आपलं कर्तव्य आहे. तेव्हा सर्वात श्रेष्ठ दान हे मतदान आहे. मतदानासाठी घराबाहेर पडा आणि मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढवा असं आमच्या सी न्यूजच्या माध्यमातून आम्ही सर्व मतदारांना आव्हान करतो. आजच्या कार्यक्रमात इथंच थांबणार आहोत. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या भागामध्ये एका नव्या गावामध्ये. धन्यवाद.